नाशिकमधील बहुचर्चित नांदुरनाका इथल्या हानामारीत एका युवकाचा मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण चांगलेच तापले होते निमसे आणि धोत्रे गटामध्ये झालेल्या वादाचे रूपांतर तुफान हानामारीत गेल्याने यात राहुल धोत्रे याला आपला जीव गमवावा लागला आहे काल सकाळच्या सुमारास राहुल धोत्रे याला मृत घोषित केल्यानंतर वडार समाज चांगलाच आक्रमक झाला होता या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे याला अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका वडार समाजाने वंचित बहुजन आघाडीने घेतली होती बैलपोळा सणाच्या दिवशी झालेल्या या हाणामारीमध्ये पाच दिवसांनी राहुल धोत्रे याचा खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला आहे या मारहाणीत राहुल धोत्रेच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे राहुल धोत्रेच्या नांदूर नाका आणि जिल्हा शासकीय रुग्णालय येथे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं राहुल धोत्रेच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका धोत्रे कुटुंबियांनी घेतली होती अखेर आज सकाळच्या सुमारास पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी धोत्रे कुटुंबियांची समजूत काढत आरोपींना तात्काळ अटक करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने धोत्रे कुटुंबियांनी राहुल धोत्रेचा मृतदेह ताब्यात घेत अंत्यसंस्कार केले राहुल धोत्रे याचे इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलं असून या प्रकरणातील तपासी अधिकारीही बदलण्यात आला असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं आहे दरम्यान मुख्य संशयित आरोपी उद्धव निमसे यांच्या शोधासाठी परराज्या एकूण चार पदक तैनात करण्यात आली माहिती मोनिका राऊत यांनी दिली आहे आडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जो तीनशे सातचा म्हणजे एकशे नऊ चा जो गुन्हा दाखल झाला होता तर त्याच्यामध्ये आता सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे एकशे तीन जुनं तीनशे दोन हे कलम आहे तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या पाच टीम रवाना झालेल्या आहेत एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध है है। आरोपी या ठिकाणी घेत आहे लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँड ओव्हर केलेला आहे एसीपी सी म्हणजे शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने जास जास जास्तीत जास्त होईल आम्ही लक्ष देणार आहोत ह्या चौकशीसाठी एक एसआयटी सीपी सरांनी नेमलेली आहे तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढे सीपी साहेब निर्णय घेतील दोतरी कुटुंबियांनी पोलिसांकडे अनेक मागण्या के केल्या असून या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे व्हावा मारेकऱ्यांना पाठीशी घालू नये फिर्यादीवर पोलिसांनी दबाव तंत्र वापरू नये आतापर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी या मारहाणी प्रकरणात तपास केला आहे त्यांची देखील सखोल चौकशी करण्यात यावी तसेच तपासी अधिकाऱ्यांची बदली करावी अशा मागण्या पोलिसांकडून मान्य केल्यानंतरच धोत्रे कुटुंबियांनी राहुल धोत्रेचा मृतदेह ताब्यात घेत त्याच्यावर अंत्यसंस्कार केले आहेत माझी एकच मागणी की त्याला अटक करा हे सगळं माझ्या डोळ्यासमोर डोळ्यासमोर घडलेले ते पाहून तर आम्ही अजूनच हे झालेलो आहे उद्धव बाबाला ते अटकच करा हीच आमची मागणी उद्धव बाबराव कटून जे पोरं लावले होते मारायला तो स्वतः उभा होता याला अटक करावी ही आमची वडार समाजाकडून ही मागणी आहे आणि धोत्रे परिवाराकडून मागणी त्याला सोडू नका परिषद उद्धव बाबा निमसे याला अटक व्हायलाच पाहिजे जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ आंदोलन करू याला दोन दिवसात जर अटक नाही केली आम्ही आमचं सगळं जे नातेक असतील वडार समाज असतील व जे अजून काही इतर असतील बहुजन समाजाचे असतील यांना संगतीत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू त्याला अटक व्हायलाच पाहिजे व्हायलाच पाहिजे व्हायलाच पाहिजे माझ्या भावावर निघूनपणे हत्या करण्यात आलेला आहे जो कट रचलेला उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक जो बोलला एकही नका जे भेटतील त्यांना मारून टाका तो अद्याप फरार आहे त्याला पोलीस अजून अटक करत नाही तो मोकार फिरतोय त्याचे कार्यकर्ते दमदा देत आहे त्याच्या जीवावरती अजून बी मोकाट फिरत आहे ज्या फिर्यादीनुसार मी जे, जे, जे आरोपींचे नाव दिले ते सुद्धा अजून जमा नाही त्यांच्यापासून आम्हाला अजून पण जीवितला धोका आहे पोलिसांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि जो हा उद्धव निमसे नगरसेवक आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी ही धोत्रेपर्योकडून ही इच्छा आहे लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याची कारवाई करावी प्रकाश आंबेडकर यांच्याशी तुमचं बोलणं झालं कुणाचा फोन होता काय बोलणं झालं काय मागणी प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे वडार समाजाचे नेते अनिल अण्णा जाधव यांना काल नाशिकमध्ये पाठवलं होतं ही घटना घडल्यानंतर आम्ही तात्काळ शिपींची भेट घेतली आणि शिपींची भेट घेतल्यानंतर जे काही गुन्ह्यामध्ये एफ आय आर नोंदवताना कलमांची कमतरता होती ते कलम आम्ही वाढवून घेतले सीपी साहेबांनी आमचे सगळे कलम मान्य केलेत ते कलम आता एफ आय आर मध्ये नोंद झालेले आहेत आणि असं असताना देखील पीडितांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण होतं की आम्हाला न्याय भेटेल की नाही इथं नाशिकमध्ये होऊन नवीन नवीन नवी होऊ नवी पाहणारा जो आका आहे उद्धव निमसे याला अटक होणार की नाही म्हणून पासून आम्ही सर्व कुटुंबियांसोबत सिव्हिल हॉस्पिटल इथं धरणे देऊन बसलो होतो आम्ही श्रद्धे बाळासाहेब आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर बाळासाहेबांनी सांगितलं आश्वासन दिलं की ज्या धर्तीवरती सोमनाथ सूर्यवंशीला आपण न्याय मिळून दिलाय त्या धर्तीवरती आपण ह्या प्रकरणामध्ये दखल देऊ आणि पीडितांच्या कुटुंबियांच्या पाठीमागे उभं राहू आणि आम्ही प्रशासनालाही विनंती केली आहे आम्ही चर्चेनंतर तुम्हाला वेळ देऊ त्या वेळेत जर उद्धव निंचेला अटक झाली नाही तर पुन्हा वंचित बहुजन आघाडी आणि समस्त वाडा समाज रस्त्यावरती उतरून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही त्यांना घेणार आता नातेवाईकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यामुळे आम्ही कुटुंबियांच्या वतीनं चर्चा करून सांगतो की आम्ही आता मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहोत तुम्ही आज उपायुक्तांशी मागणी अशी आहे आपण जर बघत असाल तर गेल्या काही दिवसापासून ह्या राज्याची काय त्या सुव्यवस्था बिघडलेली आहे या राज्याला गृहमंत्री आहे की नाही अशी शंका आहे यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मसाजोग मध्ये जे संदीप देशमुख हत्याकांड झालं त्याचीच पुनरावृत्ती ह्या नाशिकमध्ये झालेली दिसते आज आमची मागणी अशी होती की गेल्या काही दिवसांपासून जे आयोग तपास करत होते त्यांनी ह्या केसेसमध्ये केवळ आणि केवळ आरोपींना वाचवण्यासाठी काही ची कमतरता म्हणून त्यांनी सेक्शन्स लावलेले नव्हते आमची मागणी त्यांच्याकडे तीच राहिलेली आहे की एकशे वीस क्रिमिनल कॉन्स्पिरसी असेल से किंवा चौतीस सारखे कॉमन इंटेन्शन असेल असे सेक्शन जे बोलतात ज्या सेक्शन मुळे आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते हे सेक्शन लावण्यासाठी आज आम्ही या आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि साहेबांनी त्यानुसार ते शिक्षण वाढवण्यासाठी पुढील प्रोसेस देखील केलेली आहे आमची मागणी हीच असणार आहे की हा जो नाशिक शहरामध्ये तयार होणार नवीन आका आहे या आकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे त्याच्या मागे जो सूत्रधार असेल या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे याच्या आधी ज्यांनी तपास केला त्या त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे पी आहे ज्यांनी या पीडित व्यक्तींच्या कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला एकेस मागे घेण्यासाठी किंवा जबाब नोंदवी त्यावेळेस ते त्यांच्यावर प्रेशर आणून जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला तर त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार राऊत मॅडमने आम्हाला त्याचा आश्वासन दिलेलं आहे आपण अजून काय काय पोलीस बंदोबस्त मागणी केली ती मागणी करा आमच्या मागण्या अशा होत्या की ज्या पीडिताला आजही त्यांच्या घरावरून काही काही लोक जाऊन येऊन घर गिरट्या घालत आहेत त्यांच्या जीविताला आजही धोका आहेत तर ह्या पीडित कुटुंबियाला संरक्षण मिळावं त्याच पद्धतीने वन सिक्स्टी फोर खाली या लोकांचे जबाब नोंद देण्यात यावे दे आणि हिन कॅमेरा सर्व प्रोसेस होवी अशी मागणी आज आम्ही केलेली आहे